शहीद जवान सचिन वनंजे यांचे पार्थिव देगलूरमध्ये रात्री उशिरा आगमनाची शक्यता. अंत्ययात्रा 9 मे रोजी सकाळी 8.30 वाजता. देशासाठी सर्वोच्च बलिदान देणारे शहीद जवान सचिन यादवराव वनंजे यांचे पार्थिव आज 8 मे रात्री उशिरा त्यांच्या राहत्या घरी देगलूर येथे पोहोचणार आहे. ही माहिती त्यांचे मोठे बंधू दयानंद वनंजे यांनी अधिकृतरित्या दिली आहे. शहीद जवान यांची अंत्ययात्रा उद्या दिनांक 9 मे 2025 रोजी सकाळी 8.30 वाजता त्यांच्या राहत्या घरून निघणार आहे. संपूर्ण देगलूर शहरातून अंत्ययात्रा मिरवणुकीच्या स्वरूपात नेण्यात येणार असून नागरिकांनी राष्ट्रभक्तीच्या भावनेने सामील होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अंत्यविधी मार्ग पुढीलप्रमाणे आहे. शहीद सचिन वनंजे यांचे घर, शिवाजी महाराज पुतळा, अण्णाभाऊ साठे पुतळा, बाबासाहेब आंबेडकर पुतळा, गांधी चौक, बसवेश्वर महाराज पुतळा, हनुमान मंदिर, जामा मस्जिद, बौद्ध विहार, अमरदीप चौक, नगर परिषदेजवळील मोकळी जागा येथे अंत्यविधी होणार आहे. शहरवासियांसाठी ही अत्यंत दुःखद पण अभिमानाची घडी असून शहीद जवानाला अंतिम श्रद्धांजली वाहण्यासाठी देगलूरकरांनी एकत्र यावे असे आवाहन करण्यात येत आहे.